सर, आज मतदान केलं, काय आत्मविश्वास आहे?
आज तिसऱ्या टप्प्यातलं मतदान झालेले, ahmednagar जिल्ह्याचा देखील त्यामध्ये समावेश होता. आज मतदान झाले, अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये मतदान होत असताना दिसतंय. निश्चित स्वरूपामध्ये एक भारतीय नागरिकांची जबाबदारी पार पाडताना आज नागरिक मोठ्या संख्येने दिसत आहेत. आणखी ऊन सुरू व्हायचे, सकाळच्या प्रहारामध्येच अधिक लोकांनी त्या मतदानामध्ये सहभागी व्हायचं ठरवले. तुमचं देखील, माझं, माझ्या मंडळीचं आणि सर्व फॅमिलीचं देखील मतदान मी आताच आटोपून आलेलं आहे की उत्साहाच्या वातावरणामध्ये हे मतदान होत असताना आपल्याला दिसत आहे.
विरोधक म्हणतात हे शेतकरी विरोधी सरकार आहेत, काय म्हणणं?
मला असं वाटतं की एवढा मोठा प्रतिसाद महायुतीला मिळालेला आहे, सभाच्या माध्यमातून असेल, रॅलीच्या माध्यमातून असेल, एवढा मोठा प्रतिसाद मिळाला आहे म्हणजे आता 23 मेला त्याच्यातून उत्तर मिळेल. हे सर्वसामान्याचं, शेतकऱ्याचं, सर्व घटकांचं सन्मान करणारं, त्यांना दिलासा देणारं मोदीजींचं सरकार होतं, हे यातून निष्पन्न झाले. मला वाटतं 23 मेला निश्चित स्वरूपामध्ये याच्यातून आम जनता कोणाच्या पाठीशी हे लक्षात येईल.